एस बी आय पशुपालन कर्ज योजना, दहा लाखापर्यंत कर्ज मिळणार. नमस्कार मित्रांनो, शेतीपूरक व्यवसायामध्ये वाढ व्हावी आणि शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढावे यासाठी स्टेट बँक ऑफ इंडियाने एस बी आय पशुपालन कर्ज योजना सुरू केली आहे. ही योजना दोन हजार पंचवीसमध्येही प्रभावी असून ग्रामीण भागातील युवक, शेतकरी आणि महिलांसाठी ही एक उत्तम आर्थिक संधी आहे. अनेक लाभार्थ्यांनी या योजनेचा वापर करून यशस्वी पशुपालन व्यवसाय सुरू केला आहे. या योजनेचा उद्देश ग्रामीण आणि कृषी अर्थव्यवस्था बळकट करणे हा आहे. शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढण्यासाठी पशुपालन व्यवसायाला प्रोत्साहन देणे, ग्रामीण युवक व महिलांना रोजगार उपलब्ध करून देणे आणि शेतीपूरक उपजीविकेची साधने निर्माण करणे हे या योजनेचे प्रमुख हेतू आहेत. या योजनेअंतर्गत किमान पन्नास हजार ते कमाल दहा लाखापर्यंत कर्ज मिळू शकते तुम्हाला. कर्जाचा व्याजदर अर्जदाराच्या आर्थिक परिस्थितीवर, प्रकल्पाच्या स्वरूपावर आणि परतफेडीच्या कालावधीवर अवलंबून असतो. कर्ज परतफेडीसाठी साधारणतः तीन ते सात वर्षाचा कालावधी दिला जातो. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदार भारताचा नागरिक असावा आणि त्याचे वय किमान अठरा वर्षे पूर्ण असणे आवश्यक आहे. अर्जदारा अर्जदाराला पशुपालनाचा अनुभव असावा किंवा त्याच्याकडे प्रकल्पासाठी तयार केलेला सविस्तर प्रकल्प अहवाल असावा. जर अर्जदाराने पूर्वी कोणते कर्ज घेतले असेल तर त्याचा क्रेडिट स्कोअर चांगला असणे अपेक्षित आहे. आवश्यक असणारे कागदपत्रे. तर तुम्हाला पशुपालनासाठी आवश्यक असणारे कागदपत्रे, त्यामध्ये आधार कार्ड आणि पॅन कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र व उत्पन्नाचा दाखला, बँक पासबुकची छायांकित प्रत, पशुपालन प्रकल्पाचा सविस्तर अहवाल, जमिनीचे किंवा शेडचे मालकीचे दस्तावेज किंवा भाडेकराची प्रत. या योजनेच्या लाभासाठी प्रकल्पाची योग्य तयारी करणे आवश्यक आहे. जागा, शेड आणि सुविधा आधीच तयार असणे फायदेशीर ठरते. सरकारी अनुदानासाठी स्वतंत्रपणे अर्ज करावा लागू शकतो. कर्ज घेण्याआधी प्रकल्पाची अंमलबजावणी कशी होणार आहे याचे नीट नियोजन असावे. एस बी आय पशुपालन कर्ज योजना दोन हजार पंचवीस ही शेतकरी, ग्रामीण युवक आणि महिलांसाठी मोठी संधी आहे. किमान व्याजदर, लवचिक परतफेडीची सुविधा आणि सरकारी अनुदानाच्या मदतीमुळे हा व्यवसाय अधिक सुलभ आणि फायदेशीर ठरतो. जर तुम्ही पशुपालन व्यवसाय सुरू करू इच्छित असाल किंवा वाढवू इच्छित असाल तर ही योजना नक्कीच तुमच्यासाठी उपयुक्त आहे.